नमस्कार, नवरात्र उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. आज तुमच्यासोबत शेअर करत आहे महाराष्ट्रात आपल्या अकोला जिल्ह्यात बनवली जाणारी अतिशय पौष्टिक, स्वादिष्ट आणि सगळ्यांची आवडती अशी कळण्याची भाकर. त्यासाठी त्याला आपण कळण्याची भाकर, मिसळची पराठे वगैरे असंही म्हणू शकतो. तर बघा, या ठिकाणी मी या वापरले आहेत उडदाची डाळ, चण्याची डाळ, त्यानंतर गहू आणि ज्वारी असं चार पदार्थ मिळून हे मी व्यवस्थित असं पीठ दळून आणलं आहे. थोडं जाडसर पीठ या ठिकाणी दळून आणलं आहे. त्यानंतर हळद आणि मीठ टाकून त्याला मस्तपैकी गोळा बनवून ठेवला आहे. जसं आपण भाकरीचा गोळा बनवतो तसंच आपल्याला बनवून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण हिरव्या मिरच्यांचा ठेचा करून घेऊया. महाराष्ट्रात ही सगळ्याच ठिकाणी नाही पण काही जिल्ह्यांमध्ये अगदी आवर्जून नवरात्रामध्ये हा पदार्थ खाल्ला जातो. या पूर्वी लेडीज घरी डाळी बनवायच्या, त्यामुळे त्या खालचा निघालेला चूर याला कळणा असे म्हणत होते. पण त्याचाच वापर करून या ठिकाणी आपण याचा जो पीठ आहे ते बनवलं आहे. पण आता घरी डाळही बनत नाही, त्यामुळे त्याचा चूरही सापडत नाही, कळणा सापडत नाही. त्यामुळे आपण डायरेक्ट रेडीमेड असं उडीद घेतले आहेत आणि त्यानंतर त्याच मापात आपल्याला चण्याची डाळ आणि गहू, ज्वारी हे तीन चारही वस्तू घ्यायच्या आहेत. मी तुम्हाला प्रमाण डिस्क्रिप्शनमध्ये सांगते. त्यानंतर आपण मस्तपैकी लसूण सोलून घेतल्या, हिरव्या मिरच्या छानपैकी भाजून घेतल्या, त्याला झाकून ठेवून भाजायचं म्हणजे काय होईल की ते आपल्या अंगावर उडणार नाही. मिरच्या भाजून झाल्यावर तव्यावर आपण थोडं तेल टाकून जिरं आणि लसूण पण भाजून घेऊया. बघा, अशा प्रकारे छानपैकी दगडी खलबत्त्यामध्ये मस्तपैकी ठेचा या ठिकाणी मी छानपैकी काढून घेतला. बघा, अतिशय उत्तम असा तोंडाला पाणी सुटण्यासारखा हा ठेचा तयार आहे. तर बघा, त्यानंतर आपण ही जो गोळा बनवला होता तो एकदा अजून मळून घेऊयात आणि त्याची छानपैकी आपण भाकरी लाटून घेऊया. ही भाकरी लाटत असताना आपण हाताचा वापर करायचा आहे, त्या ठिकाणी आपण लाटण्याचा वापरही केला तरी चालेल. भाकरी थोडी एकसारखी होईल. आणि बघा, अशा प्रकारे आपण खाली पोळपाटावर पीठ टाकून याला मस्तपैकी थापटून घेणार आहोत. अनेक राज्यामध्ये नवरात्र उत्सव अतिशय उत्साहात साजरा होतो. त्यामध्ये गरबा आणि अनेक पारंपरिक पद्धतीने केला जातो. पण महाराष्ट्रात आवर्जून एक वेळ जेवण आणि एक वेळ फराळाचं अशा प्रकारचे उपवास नऊही दिवस बरेच जण करतात. तर बघा, अशा प्रकारे ही जे आपण भाकरी बनवली आहे ही उपवासासाठी अतिशय उत्तम आणि दिवसभर तग धरणारी, म्हणजे ही खाल्ल्यानंतर अजिबात तुम्हाला संध्याकाळीही भूक लागणार नाही अशा प्रकारची ही भाकरी छानपैकी मी बनवून आपण याला दोन्ही साईडने छानपैकी शेकून घेणार आहोत. महाराष्ट्रात ही अनेक ठिकाणी बनवली जाते. तर यामध्ये आपण ही भाकरी बनवत असताना छानपैकी व्यवस्थित असं याला भाजून घेणार आहोत. तर बघा, अशा प्रकारे छानपैकी ही भाकरी भाजून तयार आहे आणि आपण त्याला सगळ्या मस्तपैकी चटण्या वगैरेसोबत वाढणार आहोत. तर महाराष्ट्रात अनेक ठिकाणी अशा प्रकारचे उपवास केले जातात. तर तुमच्याकडे कोणत्या प्रकारचे उपवास केले जातात हे मला नक्की कमेंट करून सांगा. आपला महाराष्ट्र हा अनेक संस्कृतीने नटला आहे. त्यामध्ये खाद्यसंस्कृती ही अतिशय उत्तम. पूर्वीच्या काळी अन्नधान्य भरपूर प्रमाणात उपलब्ध नव्हतं, म्हणून बरेच वेळा आपल्या इथे चटणी भाकरी खायची फार परंपरा होती. पण अतिशय उत्तम आणि आरोग्यासाठी चांगलं अशी ही भाकरी आहे. साधी ज्वारीची भाकरी तर आपण नेहमीच खातो, पण नवरात्रीमध्ये ही भाकरी तुम्ही ट्राय करून बघा. कारण मी या ठिकाणी जवसाची व शेंगदाण्याची चटणी बनवून घेतली आहे. हिरव्या मिरचीचा ठेचा, कांदा, मीठ, तेल, कैरीचं लोणचं, तेल अशा प्रकारे उत्तम असं ताट आपलं वाढून तयार आहे. हिवाळा येणार आहे, त्यासाठी जवस आणि उडीद अतिशय उपयुक्त आहेत. तर त्याने आपले आणि आपल्या शरीराची अतिशय उत्तम काळजी घेऊ शकतो. देवाला नैवेद्य दाखवून झाला. बघा, अशा प्रकारे छानपैकी आपली संस्कृती जपा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला.